श्रीगोंदा नगर परिषदेच्या निवडणुकीपूर्वी दोन दिवसात राजकीय भूकंप करू असे माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी सांगितले. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. त्याचप्रमाणे जे पक्ष सोडून गेले त्यांना मुलांपेक्षाही जास्त जीव लावला असे सांगत श्रीगोंद्यात विकास कामे केली आहेत आणि पुढेही करत राहणार असेही पाचपुते यांनी सांगितले.
श्रीगोंदा नगरपालिका दोन हजार एकोणीस याची निवडणूक आता सुरू झालेली आहे आणि त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. सत्तावीस तारखेला मतदान आणि अठ्ठावीस तारखेला मतमोजणी होईल. यामध्ये बऱ्याच गोष्टी महत्वाच्या आहेत आणि त्या गोष्टीची चर्चा होणं गरजेचं आहे. दरम्यानच्या काळामध्ये या तालुक्यामध्ये श्री म्हणजे महाराष्ट्रामध्ये नगरपालिकेमध्ये श्रीगोंदा एक नगरपालिका आहे आणि नगरपालिकेच्या बरोबर अनेक नगरपालिका झाल्या, त्यांच्या विकासात आणि श्रीगोंद्याच्या विकासात फरक आहे. श्रीगोंदा हे मोठं गाव होतं, त्या गावाचं रूपांतर शहरात करण्यासाठी आटोकाट प्रयत्न केलेला आहे. आमचं एक स्वप्न आहे की महाराष्ट्रामध्ये श्रीगोंद्याचं नाव चांगलं व्हावं. रस्ते, लाईट, पाणी, गटार, स्वच्छता, आरोग्य, खेळणी, बाग, बगीचे या सगळ्या गोष्टीची समृद्धी कशी होईल, वाहतुकीचे कोंडे कसे संपेल, वाहतुकीबरोबर लोकांना सुलभ रस्ते चांगले होतील, त्याबरोबर सुलभ शौचालयाची व्यवस्था, घर घर शौचालय आहे. त्यानंतर ज्यांना घर नाही त्या घर नाही अशा लोकांना सुद्धा साडेसतराशे लोकांना उत्तम प्रकारचं पंतप्रधान आवास योजनेमधून घर बांधून द्यायचा हाही संकल्प केलेला आहे. विद्यार्थ्यांसाठी शिकण्यासाठी अडचण आहे तर कॉलेज आहेत. मागासवर्गीय विद्यार्थी आणि विद्यार्थिनीसाठी स्वतंत्र आपण हॉस्टेल तयार केलेलं आहे. अशा पद्धतीने सर्व बाजूने इमारती झालेल्या आहेत. आपण श्रीगोंद्यामध्ये या सरकारी इमारती झालेल्या आहेत, विशेषतः महसूलची इमारत आहे, पंचायत समितीची इमारत आहे. कोर्ट आता आपल्याकडे जे एक कोर्ट होतं तर दोन कोर्ट झाले, तीन कोर्ट झाले आणि आता जिल्हा सत्र न्यायालय सुद्धा त्याचा उपयोग या ठिकाणी सुरू होत आहे. रस्त्याच्या संदर्भात अडचणी होती, ते रस्त्याच्या बाबतीमध्ये महत्वाचा रस्ता आहे ते थेट बीड ते शिक्रापूर आणि चाकण हा आता डीपीआर मध्ये आलेला आहे, त्याचा नॅशनल हायवे मध्ये आलेला आहे, त्याची रस्ता दुरुस्तीसाठी सहा कोटी रुपये मिळालेले आहे. त्यामुळे हे रस्ते आणि श्रीगोंदा शहर आपण एक वेगळ्या प्रकारचं व्हावं यासाठी हायवेवर आलं पाहिजे. तो तर बीड उस्मानाबाद हायवे तो होतोच आहे, पण त्यापेक्षा आपण नगर दौंडला जोडण्यासाठी आपण स्वतंत्र पारगावरून अठ्ठावीस कोटी रुपयाची मंजुरी घेऊन आपण हा एम ई टी मार्फत रोड तयार करतो आहे. म्हणजे रस्त्याची व्यवस्था झाली पाहिजे, लाईटची व्यवस्था झालेली आहे. लाईटच्या संदर्भात एक सबस्टेशन स्वतंत्र श्रीगोंद्यासाठी आहे, ते कमी पडतं म्हणून आता आपण कापस आपल्या मळ्यामध्ये साळंदेवीच्या जवळ एक सबस्टेशन केलेलं आहे, त्याचं कार्यान्वित व्हायला आता थोडे दिवस लागणार आहे, महिन्याच्या आत ते चालू होणार. त्या दरम्यान लोकांना विशेषतः गावातल्या व्यापारी आहे, छोटे कर्मचारी आहेत, काम करणारे आहेत, छोटे उद्योगधंदे आहेत, केळीवाले आहेत, रस्त्यावर बसणारे आहेत, यांना दिवसा लाईटची गरज आहे आणि ती दिवसा लाईट पूर्ण वेळ मिळावी, पूर्ण ताकदीने मिळाली, तर यासाठी सौर ऊर्जाचा आपण प्रकल्प करतोय. यासाठी मी स्वतः मागे लावून आपल्या पन्नास एकरामध्ये दहा मेगावॅटचा प्रपोजल श्रीगोंद्याचा आपण दाखल केलं, तर साडेपाच साडे पासष्ट कोटी रुपयाचं प्रकल्प आहे. याबरोबर इथे आमची अजून एक अपेक्षा आहे की हे झालेत. पाण्याच्या संदर्भात अडचण होती, श्रीगोंदा हे सतत अडचणीतलं शहर, तर एकशे म्हणजे त्र्यान त्रेपन्न कोटीची योजना तयार करून या योजनेमध्ये फक्त पाणी आणणं एवढंच नाही, अठ्ठावीस किलोमीटर म्हणून पाणी आपण आणलेलं आहे, ज्या ठिकाणी दोन टीएमसी पाणी शिल्लक आहे, म्हणजे एकवीसशे एमसीएफटी पाणी शिल्लक आहे आणि आपल्याला सत्तर ऐंशी एमसीटी लागतात. म्हणजे दहा वर्ष जरी दुष्काळाची परिस्थिती राहिली तर श्रीगोंद्याला पाण्याची अडचण राहणार नाही अशी व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर साडेतीन कोटीचं फिल्टर हाऊस आहे. बरं, फिल्टर हाऊसमधून पाणी उत्तम मिळावं, लोकांच्यापर्यंत पाणी पोहोचावं म्हणून प्रत्येकाला मीटर बसवून आपण कनेक्शन द्यायला सुरुवात केलेली आहे. थोडासा वेळ लागलेला आहे, त्याची कारणं मी नंतर येत्या वर्षी जरूर सांगेन. म्हणून पाण्याच्या बाबतीत आपण स्वयंपूर्ण झालेलं आहे. एक टाकी दत्तनगरची झालेली आहे आणि इकडे आवटेवाडीला टाकी शिल्लक राहिलेली आहे, ती सुद्धा दोन लाख लिटरची टाकी आहे, त्यामुळे पंधरा हजार लोकांना त्यातून पाणी देता येईल. वाडी वस्त्या सुद्धा पूर्ण पाण्याने द्यायचा हा संकल्प केलेला आहे. उशीर होतो त्याचे उशिराची कारणं वेगळी आहेत, ते जरूर सांगेल. त्याबरोबर एक चांगल्या प्रकारचा बाग व्हावा, एक छोटीशी बाग आहे, नाना नानींनी लोकांनी फिरायला जावं, एक चांगली चौपाटी असावी, यासाठी मी स्वतः बसून लेंडे नाना लक्ष्मीनगरच्या बालीकडे साडेबारा पावणे तेरा कोटी रुपयाचा प्रपोजल मंजूर करून घेतलाय. त्यातले सव्वा सहा कोटी रुपये मंजूर आहेत, नगरपालिकेकडे आले, पण त्याची अडचण झाली आणि ती चालू करण्यामध्ये वेळ गेलेला आहे, ते आपल्याला करावं लागणार आहे. आंबेडकर भवन, दोन सदस्य हे घोडके होते, त्यांची अपेक्षा होते की आम्ही दोन नगरसेवक आहेत, आमची अपेक्षा काय, चांगल्या प्रकारचं भारतनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन व्हावं ही अपेक्षा आहे. तशा प्रकारचं सव्वा कोटी रुपयाचं भवन बांधलेलं आहे. अजून त्याच्यातले राहिलेल्या अडचणी आहेत, आपल्याला किचन हॉल तयार करायचा आहे, बैठक तयार करायची आहे, थोडासा वेळ गेलेला आहे, ते राहिलेलं ते सुद्धा काम करून घ्यायचं आहे. एक एक काम करत असताना गटार लाईन झाली पाहिजे, तर आता जवळजवळ पंच्याऐंशी टक्के गटार लाईन ही झालेली आहे, उत्तम प्रकारची झाली. चर्चा करणारे गेले, पण मोठा पाऊस झाल्यानंतर सुद्धा या गावातलं कुठेही गटार तुंबलेलं नाही, ही वैशिष्ट्य आहे. आणि ते गटार योजना झाली. राहिलेले जे पंधरा टक्के आहे ते सुद्धा आता नवीन आम्हाला करायचे. बाह्यवळण रस्ता काढताना आठशे मीटरच्या रस्त्याला पावणे पाच कोटी रुपये गेले म्हणून खूप ओरड झाली, चर्चा झाली. पण आता लोक सांगतात बरोबर आहे, पंचवीस सव्वीस फूट खालून भरून आणलेल्या आहेत, अठरा एकोणीस फुटाच्या भिंती आहेत आणि पक्का करून घेतलेल्या आहेत. आता त्याला चार पाच वर्ष झालेले आहेत, त्याचा टपरा सुद्धा गेलेला नाही. उत्तम प्रकारचं काम झालेलं आहे. अशा प्रकारची कामं झाली की त्याचं आता छोटी छोटी गावातली कामं राहिली होती, ही गोष्ट खरी आहे.
गावच्या लोकांचं मी दिलगीर व्यक्त करेन गावातल्या लोकांसाठी की ज्या स्पीडमध्ये नळ योजना व्हायला पाहिजे होती ते कुणी स्पीड केलं नाही काय त्या संदर्भात बोलेल, पण त्यामुळे नळ योजना टाकू शकले नाहीत म्हणून जुन्या नळ योजनेतून पाणी द्यावं लागलं. आता मात्र तेच त्यामुळे रस्त्यासाठी साडेपाच कोटी रुपये आपल्याला या योजनेतूनच मिळालेले आहेत. हे त्रेपन्न कोटीची योजना म्हणजे फक्त ते पाण्यासाठी नाही, त्याच्यात रस्ते आहेत, लाईट आहेत, खांब आहेत, नंतर छोटे छोटे पूल घेतलेले आहेत, हे सगळं त्याच्यात काम आहे. पण या कामासाठी जेवढी पाहिजे तेवढी जोरात स्पीडमध्ये व्हायला पाहिजे ते झालं नाही. त्याची कारण मी कोण त्याला जबाबदार आहे हे जरूर मी सांगणार आहे, वेळ आला तर सांगणार आहे. अशा पद्धतीने गावाच्या वरती बहुतेक सगळा अहमदनगरचे महानगरपालिका ही महानगरपालिकेचं जे क्षेत्रफळ आहे ते पंच्याऐंशी स्क्वेअर किलोमीटर आहे आणि श्रीगोंदा ही नगरपालिका असून हिचं जे क्षेत्रफळ आहे साडे सत्याऐंशी स्क्वेअर किलोमीटर आहे. महानगरपालिकेपेक्षा क्षेत्र जास्त हे मुख्यमंत्र्यांना पटवून दिलंय आणि त्यांनी सुद्धा त्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात पैशाची उपलब्धता करून द्यायला सुरुवात केली. पाण्याचा प्रश्न आहे, बंधारे व्हायला पाहिजे. तीन बंधारे आपण मंजूर करून ठेवलेत आहेत, ते पहिले बंधारे आहेत, ते खोलाई करण्याचं काम सुद्धा आपण केलेलं आहे. आणि पाण्याच्या संदर्भामध्ये कुकडीच्या पाण्याच्या संदर्भात खूप मोठं काम करावं लागलं. तरी सुद्धा सातशे आठशे एकर जमीन भिजायची राहिलेली आहे. त्याचं कारण दहा नंबर चाली आहे. त्या दहा नंबर चालीच्या आता फायनलमध्ये आपण परवानगी आणलेली आहे. दोन दिवसात आपण प्रत्यक्षात कामाला सुद्धा सुरू करतोय. अशा पद्धतीने या गावातलं पेंडिंग काम आहे, उत्तम काम आहे, ते तर आपण करतोच आहे. यापेक्षा चांगलं आपल्याला काम करायचं असेल तर त्या संदर्भात आपण लक्ष देऊन सगळ्यांचं सहकार्य घेणं आवश्यक आहे. या दरम्यान निवडणूक लागल्यानंतर ज्यांच्याकडे आम्ही सोडून होतो, ज्या मुख्यमंत्र्यांनी आपल्याला मदत केली, ज्या पक्षाने मदत केली, काम केलेले आहेत, ही सगळी कामं बहुतेक आधीच्या बापू गोरे यांच्या काळातली मंजूर आहे. हे काम पूर्ण करायचं होतं. या पूर्ण करण्यामध्ये नगरपालिकेच्या अध्यक्षांनी सक्षम दुर्लक्ष केलं. अनेक वेळेस सांगण्यात आलं, एका दिवसात दहा दहा फोन केलेल्या की तुम्ही या कामावर लक्ष द्या. लेंडी नाल्याचं बळच आपण शिवण्य ते शेवटी कार्यक्रम केला की वर्क ऑर्डर द्यायला साडेतीन चार महिने लागले वर्क ऑर्डर देण्यासाठी. अशा पद्धतीने बऱ्याच त्रुटी आहेत, त्या त्रुटी लोकांच्या समोर आणू म्हणून गेलेल्या आहेत त्यांच्याविषयी काय होणार आहेत, निवडणुकीच्या तोंडावर गेलेल्या आहेत, गेले त्यांनी सुखाने राहा, कोणाची अडचण होत नसती, त्यांची मात्र अडचण झाल्याशिवाय राहणार नाही. जो श्रीगोंदा तालुक्या श्रीगोंदा गावच्या विकासाला खीळ घालण्याचा प्रयत्न करतोय, उद्या काम अडचणीचा आला, मी सांगेन मी अडवलं नाही. अठरा कोटी रुपये दोन तारखेला एक तारखेला नगराध्यक्ष तिकडे गेल्यानंतर मी दोन तीन तारखेला मुख्यमंत्र्यांकडून परत अठरा कोटी रुपये मंजूर करून घेतले आणि आता कलेक्टरकडे सुद्धा आलेले. ही वस्तुस्थिती आहे. आम्ही गावच्या विकासासाठी लढतोय आणि काही स्वतःच्या विकासासाठी कोणी जमिनी घेतल्या याचं सुद्धा सांगावं लागेल. अतिक्रमणातल्या जमीन कोणाच्या आहेत, प्रत्यक्षात मोबदला दिल्यानंतर सरकारी जमीन कोणी खरेदी केल्यात याची सुद्धा माझ्याकडे माहिती आहे.
घेतलेल्या मशिनरी कशा घेतलेल्या आहेत आणि हे सगळं बोलत राहिलो. त्यामुळे पापी मने भित्री असतात. आम्ही ना डावललं का कोणाला, डावललं होतं का नाही, आतापर्यंत फायनल केलं का नाही. नगराध्यक्ष पदाचं तिकीट फायनल नसताना माझं फायनल होणार नाही आणि मी पळून चाललेलो आहे, हे पळपुट्यापणे नाही, ही केलेल्या कर्माचं भीती वाटली. पापी म्हणे भीती असतात आणि ते भित्रेपणामुळे हे गेलेले ती वस्तू यथावश्यक वेळ आल्यानंतर या संदर्भात सुद्धा मी बोलणार आहे. म्हणून एकच ही निवडणूक लोकांच्या हितासाठी, जनतेच्या हितासाठी आपण लढणार आहेत, जिंकणार आहेत. आणि परत मला एक स्वप्न आहे की अनेक वर्ष ज्या श्रीगोंद्याने मला मदत केलेली आहे, सहा वेळेस आमदार, पाच वेळेस मंत्री केलेले आहेत, त्या ऋणातून मुक्त होण्यासाठी मी रात्रंदिवस या कामासाठी झटतोय आणि उद्या सुद्धा झटणार. ही नगरपालिका एक नंबर करायची. आपल्यामार्फत मी श्रीगोंदेकरांना विनंती करतोय, प्रार्थना करतोय, आपण विचार करा, कुणी काम आणलेत, काय आणलेत. अरे पराजय विधानसभेचा होऊन सुद्धा आठवड्यात चार दिवस मी इथे आहे, मुंबईला जातोय, काम करून घेतोय. माझ्या नावाचं कुणीच सांगावं, मागच्या नगरसेवकाने, आताच्या नगरसेवकाने की पाचपुते, बबनराव पाचपुत्यांना एखादं लिटर डिझेल टाकलेलं आहे, त्यांना पैसे दिलेले आहेत, जेवायला दिलेले आहे. मी कोणाकोण सुद्धा एक पैसा घेतला नाही. मला ईश्वराने दिलेलं भरपूर आहे, अडचणी आहेत पण अडचणी बी भरपूर आहेत, त्या अडचणी सोडवण्याचं काम करतोय आणि करत राहणार आहे. म्हणून जरूर बोलू, आता बोलण्यापेक्षा दोन दिवस जाऊ द्या, लोकांच्या समोर येईल त्यावेळेस काही लोकांना लपायला जा सुद्धा जागा शिल्लक राहणार नाही, पळायला सुद्धा त्यांना कुठं पळून जावं ह्याची भीती वाटणार आहे. एवढं सामुग्री आहे, करू आपण, व्यवस्थित करूया. कोणाची काय व्यवस्था करायची, काय करायची मी दम देत नाही. मी कोणाला आतापर्यंत राजकारणामध्ये साधी चापट सुद्धा कोणाला मारली नाही आणि कोणाला मारा सांगितलेली नाही. मी वारकरी संप्रदायाचा आहे. माझ्या मुलावर जेवढं प्रेम केलं नाही तेवढं मी या नगराध्यक्षावर प्रेम केलंय. दुःख आहे ना, दुःख होणार नाही. एवढं प्रेम केल्यानंतर तो माणूस मला न विचारता जातोय. माझं अडचणी सांगितलं, माझं काय चुकलं? मला आपल्या मार्फत त्या श्रीगोंदेकरांना विनंती करायची, काय चुकलं? पडलेलं असताना सुद्धा रात्रंदिवस काम करत राहिलो, हे चुकलं. सत्ता नसताना सुद्धा लोकांच्या दारामध्ये जाऊन, मंत्र्याच्या दारात जाऊन पैसे आणून आणले, हे माझं चुकलं. पैसे आणण्यासाठी, पाठलाग करण्यासाठी डेस्क ऑफिसरपर्यंत सुद्धा जाऊन बसले, माझं चुकलं. या कामासाठी कलेक्टरकडे जाऊन, डेस्क ऑफिसरकडे जाऊन त्यांना ऑर्डर करायला सांगितले, माझं चुकलं. या गावातल्या काम दर्जेदार व्हावं, मागच्या वेळेस थोडीशी तक्रार झाली, खरं होतं, काही कामं दर्जेदार झाली नाही, खरं आहे. दर्जेदार व्हावं म्हणून रस्त्यावरती उभं राहिलं, टेप हातात धरली, अतिक्रमण काढण्यासाठी लोकांना समजून सांगितलं. एस टी स्टँडचा रस्ता आपण तीस मीटर करायचा, आम्ही सांगितलं कमी करा, आणि कमी केल्यानंतर त्याची परवानगी घेण्यासाठी मुंबईमध्ये जाऊन अधिकाऱ्याकडून परवानगी घेतली.
कमी रस्ता केलेला आहे, नऊ नऊ मीटरचाच रस्ता केला, अठरा मीटर म्हणजे बारा मीटरचाच केलेला आहे. या पद्धतीने जर काम केल्यानंतर तरी सुद्धा जर होत असेल, मला श्रीगोंद्याकरांच्याकडे विनंती करायची आहे, आपणच निर्णय घ्या. तुम्ही सांगितलं की तुम्ही श्रीगोंद्याला थांबा, थांबेल. नाही सांगितलं तर मी माझा काष्टीला जाईन. पण मला आता यामध्ये आपल्यावरती सोडायचं, भरपूर केलंय आणि करायची इच्छा आहे. माझं वजन जे वाढलेलं आहे ते बबनराव पाचपुतेमुळे वाढलं नाही, श्रीगोंद्याकरांच्या त्यागातून वाढलेलं आहे. तो त्याग मला इथे कुठे अडचणीत येऊ द्यायचा नाही, यासाठी मी काम करत राहील. परत बोलन त्यावेळेस मला आपल्याकडून अपेक्षा आहे. तोपर्यंत तिकीट होईल, आता फायनल करू, आम्ही एकत्र करू, सगळ्यांची चर्चा करू, प्रभागातल्या लोकांशी चर्चा करून मी जाहीर करणार नाही, त्यांना विचारून जाहीर करू, कारण काम त्यांना करायचं आहे. ठीक आहे, आपल्या मार्फत मी श्रीगोंदेकरांना विनंती करतो की ह्या निवडणुकीमध्ये चांगला विचार करा, स्वच्छ विचार करा. आम्ही जर काम केलं असलं, चांगलं करण्याची खात्री असेल तरच आमच्या बरोबर या, विनाकारण बरोबर येऊ नका, एवढीच अपेक्षा. धन्यवाद.
मात्र दोन दिवसात पाचपुते कोणता राजकीय भूकंप घडवणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. निवडणुकीच्या तोंडावर जे सोडून गेलेत त्यांच्या चांगल्याच कानउघडण्या करत जनता जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असेल, असंही पाचपुते पुढे म्हणाले. प्रतिनिधी गणेश गाडेकर, MY NEWS, श्रीगोंदा.